एक अनंत विचार न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने दोन हजार चोवीस आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे अगस्ती मठ या मठामध्ये महाराष्ट्र संघाच्या वतीने छत्रीचा वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सचिव माननीय विश्वासराव आरोटे साहेब यांच्याशी. साहेब, आपण आज महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने पंढरपूर येथे छत्रीचा वाटप केला आहे, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना मी गेल्या या राज्यातील सत्तावीस हजार सभासद असणारी ही संघटना, मात्र मी नेहमी पत्रकारिता करत असताना या समाजाचा पत्रकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा राहिलेला आहे. मी ग्रामीण भागातील पत्रकारिता करत असताना एका शेतकऱ्याचा सुपुत्र, माझ्या कुटुंबामध्ये वारकरी संप्रदायाची सर्व कुटुंब आमचं वारकरी संप्रदाय आणि पत्रकारिता करत असताना आपल्या लिखाणातून कोणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून पत्रकारिता करत असताना आपण एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही उदांत भावना मनात असल्यामुळं मी गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. हे उपक्रम सुरू आहे यापेक्षा ते देत असताना त्याचं या लोकांचा आशीर्वाद आमच्या सर्व पत्रकारांना मिळो. या विठ्ठल नगरीमध्ये आमच्या अकोले तालुक्याचे आराध्य दैवत अगस्त्य ऋषी यांच्या नावाने दिंडी या ठिकाणी येते, अतिशय आनंद होत असतो. खरं तर माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये मी पत्रकारांना नेहमी सांगत असतो, आपण काय केलं यापेक्षा आपण काय करणार आहोत हा दृष्टिकोन जर ठेवला तर हा समाज नक्कीच आपल्या डोक्यावर घेऊ शकतो. म्हणून मी पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना जो कोणी माझ्याकडे आला असेल त्याला मी कधी माघारी पाठवलं नाही. आणि ही आमची दिंडी या ठिकाणी येते आणि या ठिकाणी आल्यानंतर एक आपल्याला ऊर्जा प्राप्त होते. म्हणून मी नेहमी अगस्ती दिंडी सोहळ्यासाठी परमेश्वराने मला जर चांगलं आरोग्य आयुष्य दिलं तर दरवर्षी अजून काय मला करता येईल हे मी पत्रकार नव्हे तर सामाजिक दृष्टिकोन ठेवून हे कार्य पुढे नेत असतो. आणि या भागातील पत्रकारांना देखील मी हा एक आदर्श आपण दाखवून दिलेला आहे. भविष्यकाळात आपण देखील पंढरपूर हा इथे येणारा भाविक वर्ग आहे, आपण आपल्या पत्रकारांनी असेच उपक्रम, नुसतं मी अगस्ती ऋषी देवस्थान या ठिकाणी तुम्हाला डेमो दिला आहे, पण तुम्ही या ठिकाणी येणाऱ्या सर्व दिंड्या असन त्या ठिकाणी जे जे साहित्य लागन ते तुम्ही द्या. ते देण्यासाठी मी कायम सांगत असतो, जे काही लागेल ते देण्यासाठी मी बांधील आहे. म्हणून आपण देखील असे उपक्रम केले तर नक्कीच भाविक वर्गामध्ये आपण शेतकऱ्याचे सुपुत्र आहोत, ग्रामीण भागातील पत्रकार आहोत आणि या ग्रामीण भागातील वारकरी संप्रदाय हा नेहमी पत्रकारांच्या दृष्टीने चांगल्या दृष्टीने पाहिल अशी अपेक्षा बाळगतो. आणि गेल्या अनेक वर्षांपासून या दिंडीमध्ये येण्याचं भाग्य माझ्यासारख्या पामाराला प्राप्त झालं. या देवस्थानचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट के डी धुमासाहेब असतील, त्याचबरोबर या समितीचे अध्यक्ष नवले हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज नवले साहेब असतील, यांच्याकडे विनंती मी केली, काही देण्याचं भाग्य मला मिळालं. म्हणून माझ्यासारख्याला कोरोनामध्ये ते बावीसचा स्कोअर असताना मला जीवदान मिळालं आणि ते जीवदान हे सामाजिक कार्यासाठी देण्याचा माझा निर्णय झाला. म्हणून मी राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना पाच राज्यांमध्ये या संघटनेचं काम चालू आहे. वर्षभरातील तीनशे पासष्ट दिवसापैकी मी दोनशे पासष्ट दिवस आपण दानधर्मच करत असतो. मग ते कसा करायचा, काय करायचा हा हेतू नसतो. मला कोणती राजकीय निवडणूक लढवायची नाही आणि मला कुणाकडे काही मागायचंही नाही. त्यामुळे यायचं आणि त्यांचा आशीर्वाद मला जर मिळाला तर नक्कीच चांगलं काम होईल. आणि हा आपल्या राज्यातील सर्व पत्रकारांच्या दृष्टीने या वारकऱ्यांचा या ठिकाणी झालेला एक छोटासा सत्कार हा सर्व पत्रकारांचा प्रेरणादायी देणार आहे. या वारकऱ्यांचे आशीर्वाद माझ्या सर्व राज्यातील पत्रकारांना मिळो. विठ्ठलराय विठुराया नक्कीच आमच्या पत्रकारांना चांगले आरोग्य देईल. आणि पत्रकारांनी देखील आता पत्रकारिता करत असताना नुसती पत्रकारिता लिखाणाच्या माध्यमातून दाखवण्यापेक्षा अशी समाजसेवा केली तर नक्कीच हा समाज एक दिवस आपल्याला डोक्यावर घेईल अशी मला अपेक्षा वाटते.
धन्यवाद. बोल.
सर्वात प्रथम मी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचं यांना धन्यवाद देतो. ज्या हा जो उपक्रम ते करतायत, मराठी राज्य पत्रकार परिषद यांच्या वतीनं वारकऱ्यांची सेवा हा त्यांनी वसा घेतलेला आहे. मला आठवतं गेल्या चार पाच वर्षापूर्वी असंच वा अगस्ती देवस्थानची पालखी येत असताना पाटेगावमध्ये पाटेगावमध्ये विश्वासराव आरोटे आले आणि त्यांनी सगळ्या महिलांना आणि वारकऱ्यांना रेनकोट दिले होते. ते माझ्या आजही डोक्यात होतं. आणि आज नेमकी झालं की आपण अगस्ती देवस्थानावर देवस्थानावरून निघालो, आपल्याला उप वरुण राजाने आपलं स्वागत केलं आणि सगळे सगळे वारकरी भिजले. वारकरी भिजल्यानंतर माझ्याबरोबर माझ्याबरोबर मा माझ्याबरोबर डॉक्टर भाऊ भाऊसाहेब चासकर सर होते. त्यांना मी सांगितलं त्यांना मी सांगितलं की डॉक्टर आरोटेंना सांगा की आमचे वारकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. आरोटेंना सांगा की आमचे वारकरी भिजतील, काहीतरी सोय करा, रेनकोट द्या. असं मला नवल ह्या गोष्टीचं वाटतंय की त्यांनी आठवणं त्या एवढ्या वारकऱ्यांना छत्र्या देण्या. आता डॉक्टर आरोटेंनी जसं सांगितलं की नुसतं हा प्रातिनिधिक स्वरूपात आहे, पत्रकार संघ आणि त्यांच्याकडे जर देण्याची क्षमता ज्यांच्याकडे आहे त्यांनी वारकऱ्यांची सेवा करणं गरजेचं आहे. मग वारकऱ्यांना भले आवश्यक जे सामान असेल, आवश्यक फराळ वाटप असेल किंवा मा काही टाळ असतील किंवा याची साधनं असतील तर ती निश्चित आपल्या कुवतीप्रमाणे द्यावं आणि एक समाजात एकदा वेगळा एक वेगळा असं मला मी प त्यांना त्यांच्या तुमच्या सगळ्या पत्रकार संघाचे त्रिवार धन्यवाद देतो. देवस्थानाला जसं मी जरी अध्यक्ष असलो तरी पण महाराष्ट्रातलं सगळ्या महाराष्ट्रातून भाविक येतात. ह्या महाराष्ट्रातल्या भाविकांचे जे खरोखर गरजवंत आहे त्यांना आपण जर जेवढी मदत करा तेवढी. डॉक्टर विश्वासराव आरोटे आणि तुमच्या पत्रकार संघाचे पुन्हा पुन्हा धन्यवाद करतो. आमच्या वारकऱ्यांना जे आनंद आज दिला त्याबद्दल त्यांचा आनंद आज गगनात मावेना असं झालं. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार.
तर त्या वर्षी गेल्या वर्षी रेनकोट वाटले होते. ह्या वर्षी पत्रकार संघाच्या वतीने छत्र्या आपलं देणं लागतो म्हणून आपण काहीतरी करत असतो. त्या पद्धतीनं ह्या वर्षी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सर्व वारकऱ्यांना छत्री वाटप.
बृहत महाराष्ट्रातून वारकरी आज पंढरीमध्ये दाखल होत आहेत. महाराष्ट्रातली सर्व पालखी सोहळेसुद्धा पंढरपूर क्षेत्रामध्ये दशमीच्या पर्वावरती दाखल होत आहेत. त्याचप्रमाणे महामुनी महर्षी भगवान अगस्त्यांचाही पालखी सोहळा प्रतिवर्षी या भुवैकुंठ पंढरपूर नगरीमध्ये येत असतो. तो काल या ठिकाणी विसावला आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी त्यांनी सर्व वारकऱ्यांना छत्री भेट स्वरूपात या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर प्रतिवर्षी एक काहीतरी चांगला उपक्रम आपल्या पत्रकार संघाचे सरचिटणीस आमच्या तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर विश्वासरावजी आरोटे साहेब प्रतिवर्षी वारकऱ्यांना रेनकोट असेल, वेगवेगळी सेवा असेल आणि स्वतःचंही योगदान पालखी सोहळ्याप्रती त्यांचं सातत्यानं असतं. आमचा पालखी सोहळा आरंभित होत असताना प्रतिवर्षी आपल्या पालखी सोहळ्याला लागणारी साखर ते स्वतः अकोले या आश्रमामध्येच त्या ठिकाणी देत असतात आणि प्रतिवर्षी हा एक चांगला सामाजिक उपक्रम या निमित्तानं ते या ठिकाणी घेऊन येतात. मी आपल्या अगस्ती महाराज पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर वारकरी हा सर्वसामान्य शेतकरी परिवारातला आहे आणि ऊन, वारा, पाऊस कुठल्याही वातावरणाची तमा न करता पंढरीच्या वाटेवरती वाटचाल करतोय. आज अन्नदाते असतील, वेगवेगळी दान करणारी मंडळी असेल, त्यांच्या माध्यमातूनच हा वारकरी संप्रदाय व्यापक स्वरूप धारण करतोय. कारण सर्वसामान्य परिवारातले वारकरी त्यांना मदतीची गरज असते आणि सर्व मंडळी मोठ्या संख्येने त्यांना मदत करतात. अशा स्वरूपाची भरीव मदत आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून प्रतिवर्षी सातत्यानं करतात. पुन्हा आपल्या सर्व टीमप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. विशेषत्वानं आज पंढरपूर क्षेत्रातील सर्व पत्रकार मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचं स्वागत करतो, त्यांनाही मनस्वी धन्यवाद देतो. विशेषत्वानं आमच्या अकोले तालुक्याचे पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे स्नेही अशोकराव दादा उगले हेही या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याचप्रमाणे पत्रकार संघाचे आमचे शिवाजीदादा नाईकवाडी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत. आदी करून सर्व ज्ञात अज्ञात सर्वांचं स्वागत करतो, सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. अशीच पांडुरंगाची सेवा आपल्याकडनं घडो, पांडुरंग परमात्मा आपणास यश, कीर्ती, आरोग्य देवो अशी सदिच्छा सद्भावना आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो.